Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आहात ना?
काही मी सांगतो ना अध्यक्ष महाराज, माझं पूर्ण ऐकून तर घ्या.
ठीक आहे, आता नाही वेळ आपल्याला अजून घालवता येणार नाही. आप नाही बसून घ्या, बसून घ्या. आपण आपण
रुलिंग द्यायच्या पहिले आम्ही सांग आम्हाला बोलू तर द्या अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आम्हाला आपण रुलिंग देण्याचा आपला अधिकार आहे अध्यक्ष महाराज. आणि आम्हाला
ज्या विषयावर या सभागृहात चर्चा होऊ शकत नाही हे मी
जे काही निवडणूक अधिकारी जे होते त्यांना जे वेळेवर पत्र गेलं त्याच्यामध्ये अध्यक्ष महाराज मी विशेष करून एक सालेकसाचं घटना त्या ठिकाणी झाली आणि त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने जे काही वेळेवर पत्र
नानाभाऊ, मुद्दा काय आहे की पदावरून काढण्यासाठी आपण शिफारस करत आहात ना?
मला सांग काही मी सांगतो ना अध्यक्ष महाराज, माझं पूर्ण ऐकून तर घ्या.
ठीक आहे, आता नाही वेळ आपल्याला अजून घालवता येणार नाही. आप नाही बसून घ्या, बसून घ्या. आपण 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 दोनशे त्रेचाळीस क च्या अनुसार त्यांना पदावरून काढण्याची मागणी केली आहे. दोनशे त्रेचाळीस क च्या अनुसार पदावर न काढायचं असेल तर एकशे तेवीस आणि एकशे चोवीस, आर्टिकल एकशे तेवीस आणि आर्टिकल चो एकशे चोवीस प्रमाणेच काढता येतं. ज्या प्रकारे हायकोर्ट जजचं इम्पीचमेंट होतं तीच प्रोसिजर स्टेट इलेक्शन कमिशनला काढण्यासाठी लागू केली जाईल. ती या सभागृहाच्या अखत्यारीतला विषय नाही आहे आणि शासन तर मुळीच तसं करू शकत नाही. त्यामुळे मला वाटतं या विषयावरती आपण आता अजून बोलणं अपेक्षित नाहीये. काय
अध्यक्ष महाराज ऐकून तर घ्या. अध्यक्ष महाराज, माझं
झालं ना, बोलणं झालंय,
अध्यक्ष महोदय, आपण नाना फार गंभीर अध्यक्ष महोदय हा विषय आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात काल एका पाचा पाच वर्षाची चिमुकली, अध्यक्ष महोदय, मी या सभागृहामध्ये
समजला विषय. नानाभाऊ, आज किती बिझनेस आहे, पूर्ण सगळं प्रस्तावावरती चर्चा आहे.
नाना हो नाना नाना अध्यक्ष महोदय, मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महोदय, आपण मला
एक मिनिट हा, एक मिनिट. नानाभाऊ, तुम्ही उभे राहिलात, तुम्हाला मी पहिली वेगळा मुद्दा मांडायला दिला, त्यानंतर तुम्ही अजून दुसरा मुद्दा मांडला. तुम्ही जो मुद्दा मांडला तो कसा या सभागृहात त्याच्यावर चर्चा होऊ शकत नाही याचं मी रुलिंग दिलं. आता अजून काय बोला.
रुलिंग द्यायच्या पहिले आम्ही सांग आम्हाला बोलू तर द्या अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आम्हाला आपण रुलिंग देण्याचा आपला अधिकार आहे अध्यक्ष महाराज. आणि आम्हाला ऐक
ज्या विषयावर या सभागृहात चर्चा होऊ शकत नाही हे मी रुलिंग दिल्यानंतर परत तुम्ही चर्चा करणार असाल तर आता मी काय बोलू पुढे?
मी मला अध्यक्ष महाराज आपलं कायदेमंडळ आहे, काय नाही होऊ शकत. इलेक्शन कमिशन स्टेट कमिशनवर आहे अध्यक्ष महाराज, स्टेट कमिशन आहे, मी नॅशनल कमिशन नाही म्हणत अध्यक्ष महाराज.
नाना भाऊ, आपण आपण दोनशे त्रेचाळीस क वाचा. ठीक आहे, मी वाचून दाखव पूर्ण तुम्हाला.
सन्मान्य सदस्य श्री nana patole विधानसभा सदस्य यांनी राज्याच्या राज्य निवडणूक आयुक्तांविरुद्ध भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे त्रेचाळीस क अंतर्गत बेकायदेशीर कृत्य केल्याबद्दल पदावरून दूर करण्यासाठी आवश्यक ती प्रक्रिया तात्काळ सुरू करण्याबाबत दिनांक आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिले आहे. राज्य निवडणूक आयुक्तांनी नियुक्त नियु नुकत्याच नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत निवडणुकीच्या प्रक्रियेदरम्यान काही प्रभागांच्या तसेच नगरपरिषद अध्यक्ष पदाच्या निवडणुका पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. त्याबाबतची कोणतीही तरतूद विद्यमान कायद्यामध्ये किंवा राज्यघटनेमध्ये नसताना निर्णय घेऊन बेकायदेशीर कृती केल्याने व त्याद्वारे स्वायत्तता, निपक्षपाती व पारदर्शक निवडणूक प्रक्रियेच्या मूल्यांना बाधित करणारा निर्णय घेतल्याने राज्य निवडणूक आयुक्तांविरुद्ध राज्यघटनेच्या कलम दोनशे त्रेचाळीस के मधील तरतुदीनुसार त्यांना पदावरून दूर करण्याची प्रक्रिया सुरू करण्यासाठी शासनाला निर्देश देण्याची त्यांनी विनंती केली आहे. याबाबत मी प्रथम भारतीय संविधानातील अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस के मधील तरतुदी सभागृहासमोर निदर्शनास आण आणीत आहे. दोनशे त्रेचाळीस दोनशे त्रेचाळीस के मधील उपरोक्त तरतुदी विचारात घेता त्यातील परम परंतु कामामध्ये असे स्पष्टपणे नमूद केले आहे की उच्च न्यायालयाचे न्यायाधीशाला त्याच्या पदावरून ज्या रित्याने व ज्या कार कारणावरून दूर केले जाते त्या व्यक्ती व्यतिरिक्त अन्य रित्याने व अन्य कारणावरून राज्य निवडणूक आयुक्ताला दूर केले जाणार नाही आणि राज्य निवडणूक आयुक्ताच्या सेवा शर्तीमधून त्यांच्या नियुक्तीनंतर त्याला अहितकारक होतील अशा प्रकारे बदल केले जाणार नाहीत. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला त्याच्या पदावरून ज्या रीत्याने दूर केले जाते त्याप्रमाणे राज्य निवडणूक आयुक्ताला देश देखील पदावरून दूर करण्याच्या सुस्पष्ट तरतुदी आहेत. या अनुषंगाने भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकशे सतरा ख मधील तरतुदी विचारात घेत घेता उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नियुक्ती व त्याबाबतच्या शर्तीबाबत असे स्पष्ट अधिनियमित केले आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशास पदावरून दूर करण्यासाठी अनुच्छेद एकशे चोवीसच्या खंड चार मधील तरतुदी केलेल्या रीत्याने राष्ट्रपती न्यायाधीशास त्यांच्या पदावरून दूर करू शकतील. या अनुषंगाने भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकशे चोवीसच्या खंड चार मधील तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशास शाबित झालेल्या गैरवर्तन किंवा अक्षमता या कारणास्तव त्यांच्या पदावरून दूर करण्यासाठी संसदेत प्रत्येक सभागृहाकडून त्या सभागृहातील एकूण सदस्य संख्या बहुमताच्या आणि त्या सभागृहातील उपस्थित असलेल्या आणि मतदान करणाऱ्या सदस्यांच्या दोन तृतीयांशहून कमी नाही इतक्या बहुमताचा पाठिंबा असणारे समा समावेदन त्याच सत्रात राष्ट्रपती सादर करण्यात आल्यानंतर राष्ट्रपतींनी आदेश दिल्याखेरीज त्यांच्या पदावरून दूर केले जाणार नाही. राज्य निवडणूक आयुक्तांच्या पदावरून दूर करण्याची प्रक्रिया सुरू करण्याबाबत सन्मान्य सदस्य श्री nana patole यांनी दिलेले निवेदनावर या सभागृहाने अथवा राज्य शासनाने कारवाई करणे अपेक्षित नाही. आता अजून बोलता देणार नाही, मी पूर्ण रुलिंग दिलेलं आहे.